माणूस कुठल्याही योग्यतेचा असो, त्याला शेवट हा आहेच. आणि हे भान एकदा का लक्षात आले की जगणं अधिक सुसह्य होतं, हे मात्र निश्चित. राजा असो किंवा थोर तत्ववेत्ते असोत अथवा मोठमोठे कवी किंवा लेखक असोत, सर्वजण अंतिमतः त्या मृत्यूच्या महामार्गावरून मृत्युगीत गात गातच गेलेत. असंख्य जीव गेल्या हजारो वर्षात जन्माला आले आणि काळाच्या शांत कुशीत कायमसाठी झोपी गेले. आणि हे एक विदारक सत्य आहे. हे मना, हे सत्य तू कधीही विसरू नकोस. जन्मला तो मेला हे लक्षात ठेव. त्यामुळे नशिबाने जेवढे वाढून ठेवले आहे ते सुखाने जगावे. मग तुला मरणाची कधीच भीती राहणार नाही. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.